नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
विषबाधा झालेल्यांची संख्या पोचली आठशेवर. शिवनाकवाडी यात्रेतील घटना. शिवनाकवाडी यात्रेच्या वेळी महाप्रसाद व काही स्टॉलच्या खाद्यपदार्थांनी खाल्ल्यामुळे नागरिकांना अन्नातून विषबाधा झाल्याचे समजते.
विषबाधा झालेल्यांची संख्या
यामध्ये आठशेहून अधिक जणांना विषबाधा झाली आहे. काही व्यक्तींचे आरोग्य गंभीर असल्याने त्यांना इचलकरंजीमधील I G M रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्या ठिकाणी त्यांना दाखल करण्यात आले आहे. ही विषबाधा महाप्रसादमुळे झाल्याचे संशयास्पद समजते. सध्या घटनास्थळी जिल्हा आरोग्य पथक, अन्न औषध प्रशासन अधिकारी, पोलीस दाखल झाले असून रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार सुरू आहे. गंभीर रुग्णांना इचलकरंजीमधील I G M रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहे. त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या उपचारासाठी दाखल करण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.